नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे गोरक्षकांच्या दादागिरीमुळं अनेक ठिकाणचे बाजार बंद पडलेले, तर शेतकरी मोर्चा काढतायत, व्यापाऱ्यांचा संप सुरू आहे. मग आता शेतकऱ्यांच्या भाकड जनावर कोण विकत घेणार, गायी कोण विकत घेणार? परिस्थिती अशी आहे की म्हशी ज्या आहेत, म्हशी 70 ते 80 हजाराच्या वरनं म्हैस आहे आणि ती जर म्हातारी झाली, खटकाला द्यायची म्हणलं परत जर म्हणजे आता ती जर मेली तर तिला नेऊन कुठं टाकायची, म्हातारी झाल्यावर बाजार बंद झाले तर म्हणल्यावरती. तसंच जर्शी गाय लाख सव्वा लाखाला जर्शी गाय आणि ती जर्शी गाय भाकड झाल्यानंतर जेमतेम 5-6 हजार रुपयाला कसाबाला विकत असते, 5-10 हजाराला. परंतु आता ह्या गोरक्षकांच्या दहशतीमुळं कसाब पण घेत नाहीत, म्हणजे खाटीक घेत नाहीत. तर आता ह्या जनावरांचं काय करायचं? नदीत नेऊन टाकायचे का पाण्यात, मग पाणी प्रदूषित करायचं का? तर त्या आमच्या गाया म्हशी म्हाताऱ्या झाल्या सरकारनं, देवेंद्र फडणवीसांच्या सरकारनं खरेदी कराव्या अशी शेतकऱ्यांची मागणी. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि बघा, आमच्या चॅनलचा आपल्याला एक क्यूआर कोड दिलेला आहे, तिथं क्यूआर कोड येतोय, त्या क्यूआर कोडवरती म्हणजेच बघा चॅनलला आता जीएसटी आहे, टॅक्स आहे. तर हा चॅनल चालवायचा म्हणलं, लोकांचे विविध प्रश्न मांडायचे म्हणलं तर सरकारला टॅक्स भरावा लागतो. तर त्या टॅक्ससाठी हा जो क्यूआर कोड दिलेला आहे bhimrao kadale Patil हा, तर याच्यावरती आपल्या सक्तीनुसार आपल्याला काय 10 रुपये टाकायचे, 5 रुपये टाकायचे, 20 रुपये टाकायचे, आपल्याला जे वाटतंय ते आपण याच्यावरती टाकू शकता. तर चला चर्चेला सुरुवात करूया. तर बघा, महाराष्ट्रामध्ये गोरक्षकांचा उच्छाद गोरक्षकांनी मांडलेला आहे. आता शेतकऱ्यांनी बघा, परभणी जिल्ह्यातल्या जिंतूर तालुक्यामध्ये मधल्या शेतकऱ्यांनी बघा कलेक्टर कचेरीवरती मोर्चा काढला होता. अगदी सगळी जनावरं नेऊन त्या कलेक्टर कचेरीवरती सोडून दिली. म्हणजे ह्या जनावरांचं काय करायचं, ह्यांना चारा रोज 200 रुपयाचा चारा एका गाईला लागतो, 200-250 रुपयाचा. त्याचं जे संगोपन करायचं आहे ह्याला मोठ्या प्रमाणामध्ये पैसे लागतात. आता देशातून आपल्या लाखो टन मटण, म्हणजे ते म्हशीचं असू द्या, जर्शा गाईचं असू द्या किंवा इतर कशाचं असू द्या, लाखो टन मटण हे निर्यात केलं जातं, म्हणजे इतर देशामध्ये जातं. जसं अमेरिकेला जाईल, ऑस्ट्रेलियाला जाईल, इतर देशामध्ये जातं. आणि हे जे कत्तलखाने आहेत, हे मोठे मोठे कत्तलखाने मात्र भारतीय जनता पक्षाच्याच काही लोकांचे आहेत असं वारंवार बोललं जातं. आणि त्यातले त्यात देशातला सगळ्यात मोठा कत्तलखाना हा गुजरातमध्ये आहे. आता जे गायीचं रक्षण करणारे जे गोरक्षक, जे स्वतःला गोरक्षक म्हणतात, हे जिथं कत्तलखाने आहेत त्या कत्तलखान्याला बंद करायला का जात नाहीत? म्हणजे मोठे मोठे जे जिथून सगळ्यात जास्त मटण हे परदेशात निर्यात होतं, तर तिथं का बंद करण्यासाठी जात नाहीत? म्हणजे हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. मग गोरक्षक काय करतात? हे डुप्लिकेट गोरक्षक छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना पकडायचं, जे बाबा लाख 2 लाख रुपयाचे व्यवहार करणारे व्यापारी आहेत त्यांना हानमार करायची आणि त्यांच्याकडनं महिन्याला हप्ते चालू करून घ्यायचे. म्हणजे ही जी पद्धत आहे, हे खंडणीखोर गोरक्षक, डुप्लिकेट गोरक्षक, तर ह्यांच्यावरती मोक्याअंतर्गत कारवाई झाली पाहिजे. परंतु त्यातले त्यात आता सरकारला शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की शेतकरी आता मोर्चा काढायला लागले ते जागोजाग. आता बाजार बंद तर जवळपास अनेक ठिकाणचे बाजार बंद झालेले आहेत. लोकांना कळन आता जनावर कुठं नेऊन विकायचं. व्यापाऱ्याला घरी बोलवलं तर व्यापारी म्हणते बाबा आम्ही कसलं जनावर खरेदी करणार नाही का, बाजारावर गेलं की हे गोरक्षक मारहाण करतेत, पैसे घेतात, आम्हाला 2-5 रुपये मिळणारे ते जर त्यातच गेले तर आम्ही कशासाठी व्यापार करू, असं म्हटलं जातं. आता वास्तविक पाहता आपण जर बघितलं तर बाजारामध्ये जर एखादं जनावर आपण घ्यायला गेलो, म्हणजे साधे जर्शी गाई व्यायला झालेली जर घ्यायला गेलो तर मात्र तिची किंमत 1 लाखाच्या वरती सरासरी 1 लाख, 1.25 लाख, 1.5 लाख असं आहे. आता ती गाय आपण घरी नेली, समजा आता ती व्याली तर तिचं दूध आणि तिला लागणारा चारा ह्याची जर तफावत काढली तर ह्याच्यात फार मोठे असे लाखो रुपये असे शेतकऱ्याला मिळत नाहीत. जेमतेम त्या गायीचे अर्धे पैसे एका येतापोटी फिटतात, अर्धे पण फिटत नाहीत. म्हणजे 1.25 लाखाला आणली तर 40-45 हजाराचं दूध होत असेल, 50 हजाराचं धरलं आपण, पण 50 हजारामध्ये तिला चारा आहे, तिला पेंड आहे, तिचं संगोपन आहे, या जर सगळ्या गोष्टी पकडल्या तर मात्र ते शेतकऱ्याला त्या गायीचे पैसे फेडण्यासाठी कमीत कमी 2-3 तिची वेत झाली, 3-4 वेत झाली तरच त्या गायीचे पैसे भेटतात. आणि तिला जर कालवडी झाल्या तर मात्र दुसऱ्या तिसऱ्या येतामध्ये त्याचे पैसे भेटतात, आणि अंतुल्या झाला तर मात्र पैसे भेटत नाही, उलट ते दुधामध्ये घट होते. बघा आता एखादी गाय जर गाभणच नाही राहिली परत. आणि ते शेतकऱ्यांनी आपदोन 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 प्रयत्न करून जर समजा गाभणच नाही राहिली, आता तिला जर विकायची म्हणलं व्यापाऱ्याला, तर व्यापाऱ्याला कशी विकायची? आता व्यापारी येत नाही बाजार बंद असल्यामुळं, आणि हिला वैरण जर 200-250 रुपयाची रोज घालायची म्हणलं तर ते परवडत नाही. आणि एखादी गाय जर समजा दारामध्ये जर मरून गेली, व्यापाऱ्याला न विकली, तर तिला टाकायची कुठं नेऊन, हा पण मोठा प्रश्न आहे. आता त्या गायला जर नेऊन जर नदीच्या कडेला टाकली किंवा पाण्यात टाकली तर त्या अख्ख्या गावाला त्याची दुर्गंधी सुटणार आहे. परंतु या गोष्टी सरकारच्या ध्यानात येणार नाहीत. आता म्हशींचा जर आपण विचार केला तर म्हस कमीत कमी 1,60,000, 70,000, 80,000 अशा दरम्यान म्हशीच्या किमती आहेत. आता म्हैस कमी दूध देते, परंतु दूध जरी तिचं महाग जात असलं तरी म्हशीला दूध 5-6 लिटरच निघतं, त्याच्यामुळे तिची किंमत देखील जर्शा गायीपेक्षा थोडी कमी आहे. मग आता महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये म्हशींचे कत्तलखाने आहेत असं सांगितलं जातं, म्हणजे आहेत. गायी तर आता हे गोरक्षक विकू देत नाहीत. आता हे म्हशीचं मांस, मग नुसत्या म्हशीचं जर मांस विकायचं म्हटलं गोमांस, तर म्हशी किती शिल्लक राहतील? जर म्हशी जर आपण सगळ्या कापत राहिलो कत्तलखान्याला तर म्हशी किती शिल्लक राहतील? म्हणजे हा देखील सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि हे गोरक्षक म्हशीचं मांस आहे का गाईचं मांस आहे हे देखील ह्या लोकांना कळत नाही. ह्यांना फक्त दांडक्याची भाषा आणि पैशाची भाषा कळते. आता शेतकरी निराश झालाय, हातबल झालाय, एक तर शेती पिकना, दुसरी गोष्ट दारात एखादं जित्राप असेल ते विकायचं म्हटलं तर ते विकना. मग आता ह्या सरकारच्या पुढं काय करायचं, बॉम्बा मारायच्या का कशा मारायच्या? आता शेतकऱ्यांनी उग्र स्वरूपाचं आंदोलन सुरू करणं गरजेचं आहे असं एकंदरीत आता काही शेतकऱ्यांना वाटतंय. परंतु त्यातले त्यात आता काही शेतकऱ्यांनी छोटी मोठी आंदोलनं सुरू केलेली आहेत की आमची जनावरं हे सरकारने विकत घ्यावीत आणि आम्हाला त्याचे पैसे द्या. म्हणजे आमच्याकडे जे काही साधी गाई असन, जर्शी गाई असन, अंतोले असन, म्हैस असन साधे, हे व्यापारी विकत घेत नाहीत, तर हे सगळं सरकारने घ्यावं म्हणून आम्ही सगळ्या शेतकऱ्यांची जनावरं सरकारच्या दारात नेऊन बांधणार. म्हणजे जे जे मंत्री आहेत त्यांच्या घरात नेऊन जनावरं बांधणार. म्हणजे हे तुम्ही विकत घ्या आणि आम्हाला त्याचे पैसे द्या. एखादी म्हातारी गाय झाली की तिला टेम्पोत भरायची, तिला 1000-2000 रुपये त्या टेम्पोला भाडं द्यायचं आणि एखाद्याच्या आमदाराच्या घरात किंवा मंत्र्याच्या घरी नेऊन तिला बांधायची आणि त्याच्याकडनं ते पैसे घ्यायचे. अशा पद्धतीचं आंदोलन हे शेतकऱ्यांचं सध्या तरी सुरू झालेलं दिसते. आता देवेंद्र फडणवीसांनी याच्यावरती मार्ग काढणं गरजेचं आहे, अन्यथा शेतकऱ्यांचा उद्रेक होऊ शकतो. ह्या गोरक्षकांची दहशत मोडून काढणं हे काम गृह विभागाचं आहे, पोलिसांचं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाचं देखील आहे. म्हणजे जोपर्यंत ह्या गोष्टी घडणार नाहीत तोपर्यंत गोरक्षकाची दादागिरी कमी होणार नाही. आता पाठीमागं बघा, एका शेतकऱ्यानं असंच त्याची गाई विकना, जर्शी गाई, व्यापारी आहे ना, 1000-500 रुपयाला मागायले, मग त्याने दिली नाही आणि गोरक्षकांना फोन केला तर गोरक्षक पसार, हे डुप्लिकेट गोरक्षक आहेत, फक्त पैशाच्या मागे लागलेले. आता गोरक्षक काय काय सांगतात की आम्ही गाया विकत घेतोय. आता मग अशा किती शेतकऱ्यांच्या गाया आहेत, न्या ना विकत, त्यांना पैसे देऊन जाग्याला, आणि व्यापारी नेते त्याच्या दुपटीनं पैसे देतो म्हणतात काय काय जण, तर तेवढे देऊन घेऊन जावा, तुम्ही सांभाळा गाई, शेतकऱ्याला पैसे द्या. परंतु काही शेतकऱ्यांनी गोरक्षकांना फोन केले की साहेब आमच्या घरी गाय आहे, मी हिला सांभाळू शकत नाही, मला व्यापाऱ्याला विकायची, मग व्यापारी काय पैसे देईन त्याच्यापेक्षा मला कमी पैसे द्या, पण ही माझी गाय घेऊन जा. त्या गोरक्षकाची एक दिवस वाट पाहिली, दोन दिवस वाट पाहिली, गोरक्षक काय आला नाही आणि अचानक ती गाय गेली मरून. आता ती गाय मेली म्हणल्यावरती तिला कुठं नेऊन टाकायची? गाववाले म्हणले ही तर अजिबात टाकायची नाही, सगळ्या गावाला दुर्गंधी सुटत. मग त्या बाजारानं शेतकऱ्यानं नेली आपली, ट्रॅक्टर आणला एक जणाचा, त्याला 500-1000 रुपये भाडं दिलं, वडत वडत गाय नेली आणि दिली पाण्यात टाकून. पाण्यात टाकली ते झालं पाणी सगळं दूषित, लोकांना प्यायच्या पाण्याची झाली पंचायत. मग आता हे जर गोरक्षक होते, या गोरक्षकांचं काम आहे ह्या गाया जिथे आहे त्या तोपर्यंत न्याव्या, त्या आपण तिकडे सांभाळाव्या, त्या शेतकऱ्यांना पैसे द्यावे. परंतु हे असं काही होत नाही. त्याच्यामुळं शेतकरी आता हतबल झालाय आणि सगळी जनावरं ह्या मंत्र्यांच्या दारात नेऊन, तसंच नागपूरला फडणवीसांच्या दारात नेऊन, घरासमोरच आणि मंत्रालयात वर्षा बंगल्याच्या समोर नेऊन गाया तिथं बांधून टाकायच्या आणि त्यांना पैसे मागायचा, असं शेतकऱ्यांनी आता धाडस सुरू केलेलं आहे. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी bhimrao kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.